Ambernath शहरात भाजप उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर गोळीबार करण्यात आलाय. गोळीबाराची ही सगळी घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रात्री 12 वाजेच्या सुमारास दोन अज्ञात बाईकस्वारांनी येत हा गोळीबार केला. पश्चिम भागातील शंकर मंदिर परिसरात भाजप उमेदवार पवन वाळेकर यांचं कार्यालय आहे आणि कार्यालयावर 4 राऊंड फायर करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. गोळीबाराची घटना घडल्यानंतर वाळेकर यांच्या कार्यालयातून त्यांचा सुरक्षा रक्षक बाहेर आला. मात्र त्याच्या दिशेनं या अज्ञातांनी गोळीबार केला. या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र सुरक्षा रक्षक जखमी झालाय. दरम्यान मतदानाला अवघे 2 दिवस शिल्लक असताना भाजप उमेदवाराच्या कार्यालयावर झालेल्या या गोळीबारामुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालाय. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात भाजप कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमले असून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते.
एक दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय सातत्याने आणि त्याच्यात कुठेतरी आज पुन्हा एकदा या ठिकाणी एक पुनरुत्थान या ठिकाणी झालं. खरं तर हे जो हल्ला झाला हा खूपच निंदनीय आहे आणि ह्या अंबरनाथच्या नावाला एक काळीख पुसण्याचं काम ह्या ठिकाणी झालं.
अंबरनाथच्या शंकर मंदिर परिसरामध्ये भाजपाचे जे उमेदवार आहेत पवन वाळेकर त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे. रात्री 12-12:30च्या सुमारास हा झालेला गोळीबार आहे. पोलीस आपण पाहू शकतो की या ठिकाणी पोलीस आहेत, सगळ्या घटनेची चौकशी करतायत. या ठिकाणी ज्या 5 राऊंड फायर झालेले आहेत त्याची पुंगळी आपण बघू शकतो की घटनास्थळी जी आहे फॉरेन्सिक टीम दाखल झालेली आहे आणि या ठिकाणी कसून तपास सुरू आहे. या ठिकाणी जेव्हा गोळीबार झाला, गोळीबाराचा आवाज आला, त्यावेळेस पवन वाळेकर यांचा सुरक्षा रक्षक बाहेर आला. त्यांनी गोळीबार करणाऱ्या अज्ञातांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांना पकडण्याचा देखील प्रयत्न केला. ते CCTVमध्ये स्पष्ट दिसतंय, मात्र ते पळून गेले. या सगळ्या घटनेनंतर अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये जे भाजपाचे कार्यकर्ते आहेत ते ठिय्या मांडून बसले होते गुन्हा दाखल करण्यासाठी. गुन्हा दाखल झालेला आहे याची माहिती मिळते. मात्र पवन वाळेकर जे आहेत ते भाजपाचे उमेदवार आहेत आणि आज मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा आहे आणि सभेच्या अगोदर भाजपाच्या उमेदवारावर जर गोळीबार होत असेल तर निश्चितच ही गंभीर बाब आहे. आणि यावर कोणावर आरोप केले जात आहेत, अज्ञात कोण आहेत, गोळीबार करण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे हे पोलिसांना तपासणं गरजेचं आहे. कारण सध्या 2 दिवसांना मतदान आहे आणि त्या 2 दिवसा अगोदर जर गोळीबार होत असतील तर निश्चितच शहरामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे असं आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन या सगळ्या घटनेची कशी चौकशी करते ते पाहणं महत्त्वाचं आहे. Ganesh Manjul Anant, news 18 Lokmat, Ambernath.